आयमा उद्योजकांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आणि वेगवेगळ्या सेमिनारचं आयोजन करत असते. त्याच धर्तीवर उद्योजक आणि त्यांच्या कुटुंबियांना, कामगारांना सर्व प्रकारच्या खेळाच्या सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात या दृष्टिकोनातून टर्फ क्रिकेट सेवा आणि इतर सेवा सुविधाही सुरू करण्यात आल्या आहेत. या टर्फ क्रिकेट ग्राउंडचं उद्घाटन Nashik जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शहा यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करून फीत कापून करण्यात आलं. यावेळी उद्योजकांनी बॅटबॉल हातात घेत उत्कृष्ट अशी फटकेबाजी करत क्रिकेट मैदानाचं उद्घाटन केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयमाचे अध्यक्ष ललित बोब यांनी केलं.
आयमा म्हणजे Ambad industries industries manufacturers association यांच्या रिक्रिएशन सेंटरमध्ये आज आपण अ, श्री विनोदजी शहा, जे Nashik डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अ- अध्यक्ष आहे, त्यांच्या हस्ते आपण हा एक मल्टी स्पोर्ट युटिलिटी टर्फ जे जे याचा अ, आपण इनॉग्रेशन केला आणि ह्या इंडस्ट्रीसाठी आपण हे लोपा लोकार्पण केला, ज्यांना ज्यां ज्याच्यामुळे आपल्याला एक अ, चांगला वातावरण, हेल्दी वातावरण आपल्या उद्योजकांसाठी, त्यांच्या वर्कर्ससाठी, एम्प्लॉईजसाठी निर्माण करता येईल. ह्या अंबड या वसाहतीमध्ये भरपूर small scale, medium scale industries आहे आणि याच्यासाठी त्यांना काहीतरी एक चांगलं एक स्पोर्ट्स, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा एकमेव एक असं अ, स्प- ते म्हणजे म- माध्यम आहे ज्याच्यामुळे गरीब, श्रीमंत किंवा जात पात कुठेही अडी अडीअडचण येत नाही आणि याच्या या या स्पोर्ट्सच्या माध्यमाने सगळे एकत्र येतात, खेळतात आणि जे पण त्यांचे मनाचे मनमुटाव किंवा काय असेल ते दूर होतात. तर त्याच अनुषंगाने एक चांगला मेसेज आपल्या सगळ्या सोसायटीमध्ये, शहरामध्ये, बाहेर पण जायला पाहिजे. त्या अनुषंगाने पण हा एक धोरण आहे की लेबर अनरेस्ट हा Nashik मुक्त झालेला आहे आणि इथे सगळ्यांमध्ये एकदम अ, एकच ऑब्जेक्टिव्ह आहे की आपल्या Nashik शहराला किती प्रगतिशील बनवावं आणि कसं बनवावं एकत्र होऊन, तेच आम्ही इथे धोरण ठेवून हा स्पोर्ट्स युटिलिटी सेंटर टर्फ आपण उभारलेला आहे.
Nashik डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शहा यांनी आयमानं राबवलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
आज अ, आयमा मल्टी स्पोर्ट्स टर्फचं या ठिकाणी उद्घाटन झालंय. अतिशय चांगलं एक इन्फ्रास्ट्रक्चर या आयमाच्या या परिसरामध्ये या ठिकाणी उभं केलेलं आहे. नक्कीच याच्यामुळे आयमाचे सगळे सभासद असतील किंवा इंडस्ट्रीमधले जेवढे कर्मचारी असतील यांच्यासाठी एक रिक्रिएशनसाठी चांगली स्पोर्ट्स फॅसिलिटी या ठिकाणी ललित बुब यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या आयमा यांनी उभी केलेली आहे. या प्रसंगी मी त्यांना सगळ्यांना या कार्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या सगळ्या वास्तूला मनापासून शुभेच्छा देतो.
लघु आणि मध्यम उद्योजकांचे प्रश्न सोडवताना या रिक्रिएशन सेंटरमुळे आनंदाचा हा उपभोग घेता येणार असून उद्योजक आणि कामगारांसाठी एक विरंगुळा या रिक्रिएशन सेंटरमुळे सुविधांमुळे उपलब्ध होणार असल्याचं मत निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केलं आहे.
Ambad Industries and Manufacture Association आयमा या लघु उद्योजकांच्या वेगवेगळ्या असलेल्या प्रश्नांना नेहमीच वेगवेगळ्या स्तरावर वाचा फोडत असतात. त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या इतरही गोष्टींसाठी शासन स्तरावर प्रयत्नशील असतानाच कामगार व्यवस्थापन आणि कामगार मालक यांच्यामध्ये एक सौहार्दपूर्ण वातावरण राहावं, तसंच आपल्या रोजच्या रहाट गाड्यातून उद्योजकांना एक दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून जे आयमा रिक्रिएशन सेंटरची मुहूर्तमेढ केली होती त्याचा पहिला टप्पा म्हणून आज हे मल्टी स्पोर्ट्स टर्फ या ठिकाणी निर्माण केलेला आहे. विनोदभाई शहा यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये आपण इथं जर बघितलं तर खूपच प्रसन्न आणि इंडस्ट्रीमध्ये अशी हिरवळ ही पाहायला मिळाल्यामुळे उद्योजकांच्या मनात निश्चितच एक दिलासा निर्माण होईल. संध्याकाळच्या वेळेस एक विरंगुळा निर्माण करण्याकरता केलेली फॅसिलिटी खूपच चांगली राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये याची उत्तरोत्तर प्रगती होईल, उद्योजक जास्तीत जास्त याचा लाभ घेतील, कामगार असतील, कंपन्यांच्या टीम्स असतील, यांच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी सुद्धा हे खूप चांगली एक फॅसिलिटी म्हणून उदयास येईल. मी या सर्व कार्यास शुभेच्छा देतो. विशेषतः ललित बुब, निखिलजी पांचाल, वरुणजी तलवार यांच्या या टीममध्ये ही जी सुरुवात झाली आणि आज ते मूर्त स्वरूपास आलेले आहे, त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मनपूर्वक अभिनंदन करतो.
या दरम्यान क्रिकेट मैदान उद्घाटनाप्रसंगी दोन दिवसीय क्रिकेट स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. स्पर्धेचं देखील या निमित्तानं उद्घाटन करण्यात आलं. स्पर्धेमध्ये उद्योजक आणि कामगारांच्या चाळीस संघांनी सहभाग नोंदवला. टर्फ आणि आयमाच्या सुविधांमुळे उद्योजक कामगार यांच्यामध्ये समाधान असल्याचं जाणवत आहे. यामुळे वातावरण निर्मितीही चांगली होईल असं मत निमाचे सचिव निखिल पांचाळ यांनी व्यक्त केलं आहे.
मल्टी युटिलिटी क्लब जो आयमात तयार झालेला आहे, नक्कीच त्याच्याने सगळे उद्योजक, तुम्ही हे बघितलं तर ह्या परिसरात असं ही फॅसिलिटी अवेलेबलच नाही आहे आणि अंबडमध्ये जास्तीत जास्ती लघु आणि मध्यम उद्योग आहेत आणि त्याच्यासाठी ही जी फॅसिलिटी तयार केलेली आहे त्याच्यानी फक्त स्पोर्ट्स नव्हे पण एक जुळून सगळे जे काही येत आहेत आणि चांगलं हेल्थसाठी आणि एक चांगलं एक वातावरण निर्मिती तयार होईल. हा फक्त एक ही फक्त एक सुरुवात आहे. ह्याच्यानी पुढे जसं अध्यक्षांनी सांगितलं आहे तसे वेगवेगळे जे काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज इकडे चालू होतील आणि हे फार चांगला उपक्रम आहे आणि I am sure it will be a feather in the industrial fraternity. Thank you. धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावरील आयमाचे अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, ज्ञानेश्वर गोपाळे, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, निमाचे सचिव निखिल पांचाळ, विनोद शहा यांच्यासह जयंत पकार, अभिषेक व्यास, राहुल गांगुर्डे, रवी श्याम दासानी, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव योगिता आहेर, सचिव आयमा रिक्रिएशन सेंटरचे chairman Harshad Bele, Govind Jha, Varun Talwar, S S Anand, J R Wagh, Vivek Patil, Rajendra Ahire, Sudarshan Dongre, Dilip Wagh, Avinash Marathe, Jagdish Patil, Manish Rawal, Rahul Gangurde, Sumit Bajaj, Kundan Darange, Dheeraj Vadnere, Abhishek Vyas यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.